विटा तालुका कन्नड येथे शासकीय गायरान जमीन व वन जमीन गट नंबर 35 व 122 येथे होत असलेल्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेस बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी पक्षातर्फे विरोध करण्यात येत नसून धनदांडग्या लोकांनी केलेल्या अतिक्रमणावर सरकारने अशा प्रकारच्या योजना राबवाव्यात. गरीब गायरान जमीन धारकांवर सरकारने अन्याय करू नये. जर सरकार या सौर प्रकल्पासाठी महावितरणला 1 रुपये भाडेतत्वावर जमीन देत असेल तर आम्ही ही जमीन 100 रुपये दराने नाही तर 1000 रुपये दराने भाडेतत्वावर घेण्यास तयार असून सरकारने या जमिनीचा सातबारा आमच्या नावावर करावा अशी मागणी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी जिल्हाप्रमुख विजय शिनगारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असंख्य भूमिहीन गायरानधारक या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. आमचा प्रामुख्याने विषय असा आहे की Aurangabad जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे दुधाळ आहेत, या दुधाळ गावामध्ये मच्छिंद्र शिंदे यांनी जमीन काढली. ही जमीन गेल्या 40 ते 45 वर्षापासून गायरान जमीन ते कसतात आणि या गायरान जमिनीच्या आम्हाला कलेक्टर साहेबांना व तहसीलदार साहेबांना या ठिकाणी सांगायचं आहे की या जमिनीची एकीला नोंद घेऊन या जमिनीचा सातबारा नावावर करण्यात यावा. तसेच कन्नड तालुक्यामध्ये विटा गावामध्ये जे भूमिहीन आहेत, भगवान ठोकळ, अर्जुन खरात या भूमिहीनांनी गेल्या 45 ते 50 वर्षापासून गायरान जमीन काढून ती आपली स्वतःची गायरान जमीन या ठिकाणी कसत आहेत आणि त्या जमिनीवर आपल्या उदरनिर्वाह या ठिकाणी करत आहेत. परंतु शासनाने आणि जिल्हाधिकाऱ्याने या ठिकाणी आदेश काढले की या मागासवर्गीयांच्या जमिनीवर सौर प्रकल्प जी मुख्यमंत्री कृषी वाहिनी योजना आहेत, ही कृषी वाहिनी योजना या दोन मागासवर्गीयांच्या जमिनीवर या ठिकाणी चालू आहेत. आम्हाला जिल्हा अधिकाऱ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जो सौर प्रकल्प ऊर्जा या ठिकाणी चालू आहे तो सौर प्रकल्प ऊर्जा या ठिकाणी तत्काळ थांबून ज्या पिकाची या ठिकाणी नुकसान झालेली आहे या भूमिहीनांची, या पिकाची नुकसान भरपाई या गायरानधारकांना या ठिकाणी देण्यात यावी. आणि ज्या गावामध्ये ज्या धनधान्यांनी ही जमीन या ठिकाणी काढलेली आहे, मग त्या ठिकाणी 70 ते 80 एकर जी गायरान जमीन आहे, जी शासकीय जमीन आहे, या जमिनीत धनधान्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. परंतु शासन प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार या धनधान्याच्या जमिनीवर जे अतिक्रमण आहेत या अतिक्रमणाकडे कानाडोळा करून दुर्लक्ष करून जे मागासवर्गीय समाजाने जी जमीन काढलेली आहे या समाजाच्या जमिनीवर जो सौर प्रकल्प ऊर्जा का या ठिकाणी आम्हाला शंका निर्माण होती.